नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सरकारी योजनांच्या एका महासागरामध्ये, म्हणजेच भारत सेना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतमधील योजनांबद्दल माहिती सांगणार आहोत. जे गावातले लोक असतात त्या गावातील लोकांना ग्रामपंचायतमधील काय योजना सुरू आहे याच्याबद्दल खूप कमी माहिती असते. तर आज आपण त्या लोकांना ग्रामपंचायतमध्ये काय योजना चालतात, कशा येतात, पैसे कसे मिळतात, पैसे कसे मिळतात याबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती सांगत आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली हा या ठिकाणी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला जर या ठिकाणी माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबरवर मला कॉल करू शकता. परंतु कॉल करायच्या आधी मित्रांनो तुम्हाला कॉल बुक करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी 50 रुपये किमान या ठिकाणी स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवावा लागेल. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी कॉलवरती माझ्याशी तुमचे प्रश्न विचारू शकता आणि माझ्याशी कॉलवर बोलू शकता. बघा मित्रांनो, सरकारी योजनांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. अगदी मोफत सेवा आपण पुरवत आहे, कुठल्याच प्रकारचे पैसे घेत नाही आहे. फक्त कॉलसाठी मात्र 50 रुपये या ठिकाणी तुम्हाला चार्ज भरावा लागेल. असो, चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ग्रामपंचायतमध्ये सरकार गावाच्या विकासासाठी, गावाच्या समृद्धीसाठी विविध योजना वापरते, पैसा देते. तो पैसा जो आहे हा खूप कमी लोकांपर्यंत पोहोचते, त्याची पूर्ण माहिती गावापर्यंत पोहोचत नाही, लोकांपर्यंत पोहोचत नाही. आणि हेच सशक्तीकरणाचं काम करण्यासाठी आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजना, लोकांसाठी घरे बांधून देणे, प्रधानमंत्री ग्राम समृद्धी सडक योजना, गावात रस्ते बांधणे, अशा अनेक योजना आहेत मित्रांनो. अशा अनेक योजना आहेत जेणेकरून गावाचा विकास होतो. गावामध्ये ठिबक सिंचन, शेतीमध्ये या ठिकाणी गाई गोठा शेण योजना, तुमच्या शेतामध्ये विहिरीतली मोटर असो, टिनावरचं शेड असो, मित्रांनो कांद्याची चाळ असो, अशा प्रत्येक गोष्टीसाठी योजना आहे. परंतु ह्या ज्या योजना आहेत हे त्याच लोकांना माहिती असतात जे लोक याची पूर्ण माहिती ठेवतात, ज्या लोकांना पूर्ण माहिती दिली जाते, ज्या लोकांना पूर्ण माहिती असते. आणि दुसरे म्हणजे जे लोक कायम या सरकारी योजनांच्या वातावरणामध्ये राहतात, ज्यांनी मला सबस्क्राईब केला आहे, ज्यांनी घंटी ऑन करून ठेवलेले आहे, अशाच लोकांपर्यंत माहिती पोहोचते मित्रांनो. कारण जे लोक सरकारी योजनांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहत नाहीत अशा लोकांना सरकारी योजना माहीतच होत नाही. म्हणून तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला फॉर्म कुठं भरायचा, काय भरायचा संपूर्ण माहिती सांगणार आहे, काय काय डॉक्युमेंट लागतील ते सुद्धा सांगणार आहे आणि कोणकोणत्या योजना असतात हे सुद्धा सांगणार आहे. हे बघा, ग्रामपंचायतमध्ये ज्या ज्या योजना येतात त्या योजना हे प्रत्येक गावातील राहणाऱ्या लोकांच्या कामाचे असतात, प्रत्येक शेतकरी व्यक्तीच्या कामाचे असतात, प्रत्येक दारिद्र्यग्रस्त व्यक्तीच्या कामात असतात, प्रत्येक गरीब व्यक्तीच्यासाठी महत्त्वाच्या योजना असतात. आणि त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागते बघा, खूप कमी आणि सोपे डॉक्युमेंट आहेत. तुमचं आधार कार्ड, तुमचा पत्त्याचा पुरावा जो की तुमच्या लाईटच्या बिलावरती असतो, तुमचा शेतीचा सातबारा, तुमचा 8अ नावाचा जो दाखला असतो, जो प्रमाणपत्र असतो तो असला तर, आणि तुमच्या जागेचा दाखला, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, तुमचं जात सर्टिफिकेट इत्यादी गोष्टी लागतात. आणि शेतकरी कार्ड काढलेलं नसलेलं तर काढून घ्या, अजून काढलं नसेल तर. तर इतर डॉक्युमेंट लागतात आणि जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती किंवा कम्प्युटर सेंटरवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि हे बघा, काहीही अडचण आली तर मला निश्चित कॉल करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला 50 रुपये कमीत कमी शुल्क या ठिकाणी भरावं लागेल आणि त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवावं लागेल. 9145781355, 55 दिसत नाही आहे या ठिकाणी. 9145781355 या नंबरवर तुम्ही कॉल या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर निश्चित तुम्ही या ठिकाणी कॉल करा, निश्चित तुम्हाला या ठिकाणी मदत केली जाईल. ठीक आहे, फोन नंबर तुम्ही या ठिकाणी लिहून घेऊ शकता, 9145781355. या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच 5 दिसत आहे, या ठिकाणी 55 आहे. 9145781355 आहे मित्रांनो, फक्त एकच 5 या ठिकाणी दिसत आहे. तर तुम्ही या ठिकाणी मला कॉल करूनसुद्धा विचारू शकता. ठीक आहे, माझ्याशी कॉलवर बोलायचं असेल तर या ठिकाणी 50 रुपये तुम्हाला किमान तरी या ठिकाणी स्क्रीनशॉट टाकावं लागतील मित्रांनो. ठीक आहे, जेणेकरून मी तुमची कॉलवर मदत करू शकतो, तुमच्या जी अडचणी आली असेल तुम्हाला तुमची अडचण दूर करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन सरकारी योजनेसाठी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, उन्हात बाहेर पडू नका, ऊन 43 डिग्रीपेक्षा जास्त समोर गेलेलं आहे. ठीक आहे, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.